जास्त वटवट करायची नाही, भेटल्याबरोबर लगेच परत फिरायचं आपण.
नाक आहे नाक, दरवाजा ना. अग बाई, किती छान आहे हो,
सरपंच सर साहेब, आपलं सरपंच साहेब.
किती छान आहे हो, अगदी भावली सारखं आहे.
हो हो आहे.
काय हो तुमचं आहे पोरग?
कोण कोण आमचे? हो आमचं म्हणजे हो आमचंच आहे, म्हणजे आमचंच असणार, माझंच आहे.
त्याच्या आईने आली त्याची.
हो, कुणाची? माझी आई, ह्याची आई, ह्याची आई, ह्याची आई.
येणार आहे, येणार आहे.
हो येणार आहे, येणार आहे, येणार आहे. हो हो साहेब कुठे गेले?
येऊन दे, येऊन दे.
साहेब, साहेब कुठे गेले?
तोपले मी घेणार या बालाला.
सरपंच साहेब, सरपंच साहेब.
आले आले, चला चला, मी तुम्हाला आमचे घर दाखवते.
हो हो भाई, हो हो बडे, हो भाई सरपंच साहेब. हो भाई पडल, हो भाई पळू नका, पळू नका. हो पडल, तुम्हाला पोराची सवय नाही भाई. हो पडल ते, नीट घ्या बघा, पडलं तर आणखी वांगे पडलं.
पडला पडला, कसे पडला बघतो, कसे कसे.
हो पडल ते. इकडे आमच्या घराण्याची आखरी निशाणी आहे.
आले, चला चला.
हो भाई, हो माझा ऐका तुम्ही. हो इकडे द्या, इकडे द्या.
आले आले आले. कसे पजती कल्ली.
हो हो द्या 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 आता द्या.
काय हो, आपण खालीवर खेळूया का?
हा हा
खालीवर, खालीवर.
खालीवर?
हा, तुम्हाला खालीवर खेळता येत नाही?
खालीवर म्हणजे काय? नाही, मी कधी खेळलोच नाही ना, मला माहित नाही ना.
कसलं पोस्टमन तुम्ही? हे बघा, त्या फळीवर बसायचं आणि खालीवर खालीवर खेळायचं.
हा हा फळीवर खालीवर करायचं काय?
हा,
मला वाटलं नुसतंच खालीवर खालीवर करायचं काय. आणि खालीवर नाही, वर खाली म्हणा, वर खाली, वर खाली, वर खाली असं.
नुसतंच नाही, ते ते त्यालाच खालीवर म्हणायचं.
मग खेळूया ना.
खेळूया ना?
साहेब कुठे गेले?
ते जाऊ देव, तुम्ही खेळणार की नाही माझ्या बरोबर?
सरपंच, सरपंच खेळणार ना, मग देणार ना, पण सांभाळू ना.
हा चला. हा देते. त्या टोकाला बसा, मी या टोकाला बसते.
मी ह्या डोक्याला बसू?
हा.
हा जरा सांभाळू ना, तुम्हाला पोराचं माहित नाही म्हणून सांगतो. ओ बाई, अरे बाई कुठे गेली?
अहो इकडं
तुम्ही मागे बसलाय काय?
म्हणजे काय?
अरे मला वाटलं तुम्ही पुढे बसला का काय.
तुम्हाला खालीवर खेळायची सवय नाही दिसत.
नाही मला माहित नाही ना कुणावर खेळणार, कोण खेळणार आमच्या बरोबर.
आता मी खेळेल ना तुमच्या बरोबर.
तुम्ही खेळणार काय?
हा हा.
अरे वा,
अरे वा.
अरे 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 पोस्टमन, उठा उठा उठा. अहो काय हे, गावात आल्या आल्या आमच्या पुरी संकट खेळताय? हा, अहो परती अख्ख्या गावाला खेळवतीया. हा, हे बघा, तुमच्या अंगावरच्या कापडा सगट तुम्हाला ऐकून येईल. हा, लय वांड आहे पोरगी आमची.
हो वांड म्हणजे तिचं तोंडच सांगतंय की ती वांड आहे ते.
नाही म्हणजे हा
त्याचं काय आहे, तरणी बांड आहे ना म्हणून वांड आहे.
हा हा
आमच्या घरी बी असलं एक खोंड होत, लय वांड.
बर हा
शेवटी आमच्या आईने त्याला बडवलं, एकदम थंड आलं.
हा
<laughs> खरं म्हणजे तिला बडवायला पाहिजे.
बडवायला पाहिजे.
हा, बडवायला पाहिजे.
अहो काय सांगायचं पोस्टमन, बडवून बडवून माझा हात सुजलं, पण कार्टे अजाबात सुधारायला तयार नाही.
हा, अरे ही पोरगी आमच्या गावामध्ये पाहिजे होती. अहो आमच्या आईने तिला उलटी टांगून अशी मारली असती, एका दिवसात सुतासारखी सरळ आली असती. आता सरपंच, खरं म्हणजे तुमची मुलगी म्हणजे कशी अप्रूव्ह डेट पाहिजे, रुबाबदार पाहिजे, त्या ह्याला एकदम फसकला दिसायला पाहिजे. पण हे म्हणजे नुसतं ही हिडीमा हो, हाडाला दिसले तर तिच्या झिपऱ्या कुठं, तिच्या येण्या कुठं, तिच्या फण्या कुठं, तिचं हे कुठं, तिचं ते कुठं. त्याच्यामुळे होतंय काय, ही तुमची बदनामी होती ना फुकट.
बदनामी?
हा.
आता आणि काय बदनामी व्हायची बाकी राहिली?
हम्म.
मी निसता बाहेर जायची खोटी, पोरटी अख्खं घर डोसक्यावर घेते.
हा, असं नाही, घर डोक्यावर घेऊ द्या. काय आहे, घर आपलंच असतं, पण अख्खा गाव जर अंगावर घेतला तर लोक तुमच्या तोंडामध्ये शेण नाही का घालणार? हा, अशी धाका पाहिजे नको असली पोरगी. आता तुम्ही सांगितलं म्हणून बरं झालं, नाही तर मी तिच्या अंगाखाली सापडलो असतो, ताप झाला असता. हे तुम्ही हा नाही, तुम्ही सांगितलं म्हणून बोललो.
या या, आलात बरं वाटलं.
महत्वाचं विसरलोच की मी.
काय झालं?
खरं म्हणजे मी तुमचा आशीर्वाद घ्यायला इथे आलो होतो.
त्याचे अहो माझे कसले आशीर्वाद?
नाही नाही, तुमच्या पाया पडायला आलो होतो मी.
माझ्या पाया? ए, नको नको, अहो नको.
हा, मी पाया पडणार, तुम्ही काय बी म्हणा पाया पडणार.
अहो अहो माझ्या कशाला पाया पडताय?
आमच्या आईने सांगितलंय की मोठ्या माणसाच्या पाया पडत जा, मग तो गाढ वाटला तरी चालल.
आ
हा, पाया पडणार मी. हा, येऊ मी.
या या.
अच्छा, कुठे ठेवलं बरं?
काय विसरलं काय तुमचं?
मला विसरलं नाही धरा जरा.
हा, अहो काय पैसे पाहिजेत काय?
कुठं गेलं बरं?
मागून घ्या की मग.
पैसे नको मला, वस्तू आणली तुम्ही.
अहो काय विसरलं तुमचं?
पोर पोर आणलं तो.
म्हणजे तुम्हाला पोर आहे?
हा, आता तुमच्या पोरी बरोबर मी दिलं होतं खेळ. आले काय? अरे वा, इकडे ये बाबा, येतो.
गाडू
हे बघा आमचं पोर.
झकास पोर आहे की हो. हा ए लेका, मोठा हो बर का, प्रेच्यासारखा पोस्ट बनवू नकोस, पोस्ट मास्टर जनरल हो.
नाही नाही नाही, तो काय नाही झाला तरी चालेल, पण मोठा होतो एकदा.
हा या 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 या.
हा, येतो मी. एक तुमच्याकडे सांगतो, खाजगी कानिकडे करा. ह्या पोरीला ना हंटरनी फोडा, हंटरनी. तिच्या मायला मी तिच्या
मला हंटरने फोडतोस काय? तुला अत्तलच घडवते.
अरे अरे अरे
जागी सरळ.
बघत कुठं, चालत कुठं.
ओ बाबूराव बोंबले, ओ बोंबले,
अहो बोंबलताय कशाला? टाळ हाय दिसत नाही.
टाळे हो खरंच की मी पाहिलंच नाही. मी वर बघतो, खालच्या बाजूला टाळे, माझ्या लक्षात आलं नाही. कुठे गेले बोंबले?
ते बाजारात गेलेत. या या बसा, आता येतील, या बसा.
बाजारात गेले, परत कधी येणार आहेत? बसू.
हा
अच्छा आयला. कसले किडे होय?
वा वा.
हो आहेत.
वय.
अहो एवढ्या उवा मी पहिले बघतो ज्या मायला यांच्या मी मायला तुम्ही माकडं का पाहिजे नाही दोन चार मारायला.
नाही वय.
यांची उसळ करून खायला पाहिजे बघा. मला वाटलं गोची नाही का काय. काय मस्त उवा आहेत.
पोस्टमन साहेब.
हा, काय म्हणला?
पोस्टमन साहेब.
साहेब?
वय.
बाई, ह्या 14 गावामध्ये तुम्ही फक्त मला ओळखलं, बाकी कुणी ओळखलं नाही बघा. आता तुम्ही काय वाटेल ते काम सांगा. सांगा, तुमचं काय धुवायचंय, तुमचं काय पुसायचंय सांगा.
माझं एक काम आहे.
सांगा सांगा.
या मुलीला चांगला एक नवरा बघायचा.
हा, नवरा. नवरा आम्ही कुठून बघणार हो?
वय. का हो एवढी 17 गावं गरागरा फिरतायसा आणि तुम्हाला एक नवरा
नाही, गावं करायला फिरतो हो, पण नवरा कसा दिसणार आम्हाला? नाही पण कसला तुम्हाला पाहिजे? शिकलेला, बिन शिकलेला, साधा, भोळा, खुळा, मला कल्पना नाही ना कसला पाहिजे.
चांगला राती जागणारा पाहिजे.
हा, नाही रात्री नवरा जागणारच पाहिजे हो.
वय.
झोपणार नवरा अजिबात बायकांना आवडत नाही. तिच्या आहे तर झोपावू तिचे बेकार देव आळशी एक नंबरचा.
हा. वय.
काय नवरा जागणार पाहिजे?
हय.
जागणारा कशा करता?
अव हिला झोपत दुसऱ्याच्या घरी जायची सवय हाय.
हा, दुसऱ्याच्या घरात रात्री झोपेत ही जाते वाघ रात्रानी.
वय. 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 वय जाती.
वा वा वा, काय चित्तार आहे हो बाई.
हा
खरं म्हणजे आमचं घर तुमच्या घराच्या बाजूलाच पाहिजे होतं. नाही नाही नाही, ही असली सवय आहे ना, म्हणजे हिला जागणाराच नवरा पाहिजे, नाही तर उपयोग नाही ना.
हा. वय.
कोण काय करील, कोण काय करील सांगता येत नाही माणसाचं हो.
उपयोग नाही. कोण काय करील, बरोबर आहे.
मी बघतो बघतो, पण काय आहे, जागणारा नवरा म्हणजे आपल्यामध्ये मिळणार नाही. ते गुरखा गुरखा.
गुरखा चालल चालल चालल.
हा, तुम्हाला चालेल गुरखा? मग गुरखा बघायचं म्हणजे मला नेपाळला जावं लागेल.
नेपाळ ते मला काय माहित.
नाही पण मला माहित आहे ना, नेपाळ म्हणजे भोपाळच्या बाजूला आलं.
वय
हा, माझी आता बदली झाली ना तिकडं, म्हणजे पहिलं काम तुमचं करणार मी.
वय वय वय.
हा, येतो मी.
हा.
तुम्ही काय मला म्हणला?
पोस्टमन साहेब.
हा, असं मला बघा. हा हा, अजून काय 14 गावामध्ये जाऊन उवा मारायचे मला.
हा
हो, उवा ना आपलं 14 गावामध्ये मला नवरं मारायचे. नवरा नवरा 14 गावामध्ये मला पत्र वाटायचे, त्यामुळे वेळ मिळत नाही हो मला.
हा.
येऊ मी?
काम काम तेवढं करा माझं.
हा काम केलं. तुमच्या आजूबाजूला उघडं खोली का खाली? हा, तेवढं मात्र लक्षात ठेवा.
बघते बघते. <laughs>
हा, तुम्ही मला काय म्हणला?
पोस्टमन साहेब. <laughs>